Pandharpur पासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क 8788151739, 9923791372.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Sharad Pawar हे आज सोलापुरात असून सकाळी काँग्रेसचे माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांच्या अमृत महोत्सवानिमित्त आयोजित सत्कार सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून पवार हे उपस्थित राहणार आहेत. तत्पूर्वी आज त्यांनी सोलापुरात पत्रकार परिषदेच्या माध्यमातून राज्यातील आणि केंद्रातील सरकारवर जोरदार टीका करतानाच प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत माझे आणि उद्धव ठाकरे यांचे बोलणे झाले असून आगामी लोकसभा निवडणुकीत सर्वांनी एकत्र येत उमेदवार उभे करण्याची तयारी असल्याचं सांगितलं. यावेळी जिल्हाध्यक्ष बळीराम साठे, चेअरमन Abhijeet Patil आदी उपस्थित होते.
रोल.
झालं का सुर्वे साहेब?
रोल.
ओके.
मी याची आली का?
आले आले.
आज आली का?
नाही नाही, इथे आले, हे आले, दोघं तिघं राहिले.
तिथे जमत.
एमएलए साहेब, रोल.
साहेब, आज 2 दिवसाच्या सोलापूर दौऱ्यावर आहात. खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कालच सोलापूर येऊन गेले, आज आपण आहात. काय एकंदरीत सोलापूर दौऱ्याचं निमित्त आहे? खरं तर वेगवेगळे मेळावे देखील होणार आहेत, काय प्रयोजन आहे?
मी तर माझ्या पक्षाच्या मेळाव्यासाठी आलो, कारण प्रधानमंत्री इथं होते आणि साहजिकच आम्हा सगळ्यांना उत्सुक होतं की काय भूमिका घेतात, काय भूमिका मांडतात. या प्रकल्पाचं उद्घाटन त्यांनी केलं. माझ्या मते मी जी बातम्या सगळ्या वाचल्या तुम्ही दिल्या, या प्रकल्पाचं 100% श्रेय हे अदानींचं नाही आणि ते आजच नाही, अनेक वर्ष त्यांचा हा कार्यक्रम होता. पहिला टप्पा, दुसरा टप्पा, मला वाटतं हा तिसरा टप्पा आहे.
तिसरा टप्पा.
आणि सामान्य माणसाला, विशेषतः कष्टकऱ्यांना, विडी कामगारांना स्वतःच्या मालकीचा निवारा हा देण्याच्यासाठी गेले अनेक वर्ष आराम हे सातत्यानं प्रयत्न करत. आणि कालचा हा प्रकल्प हा त्यांच्या मेहनतीचा प्रकल्प. मला असं वाटतं की ठीक आहे, राजकारणामध्ये पक्ष वेगळे असतात, विचारधारा वेगळी असते, पण विधायक कामं काही वेगळी असतात. हे विधायक काम होतं आणि विधायक काम करणाऱ्या व्यक्तीच्या संबंधी प्रधानमंत्री चार शब्द जर चांगले बोलले असते, त्यांना प्रोत्साहित केलं असतं, तर ते शोभून दिसलं असतं. पण प्रत्येक ठिकाणी मग हे डाव्या कम्युनिस्टांचे आहेत का उजव्या कम्युनिस्टांचे आहेत का आणखीन कुणीतरी आहेत, असं जर कुणी मनात ठेवलं तर विधायक काम करणाऱ्या लोकांना प्रोत्साहित करण्याची जी भूमिका हवी आहे तर ती या ठिकाणी बघायला मिळत नाही आणि ही काही गोष्ट चांगली झाली. याच्याशिवाय एक गोष्ट चांगली झाली, हजारो लोक त्या ठिकाणी आले. साहजिकच आहे की समजा किती घर आहेत, 10,000 का 20, 15,000 घर आहे, एका घरातील 3 लोक जरी आले, कारण घर हा आयुष्याचा ठेवा आहे, त्यामुळे 3 किंवा 4 लोक झाले तरी 50-60 हजार लोक हे त्या ठिकाणी होते.
15,000.
आणि त्यामुळे एवढे लोक जमले याचा अर्थ आमची लोकप्रियता आहे असं समजून जर कोणी भूमिका घेतली तर ती कितपत योग्य याचा विचार त्यांनीच करावा. आणखी एक तिथे बातमी मला वाचायला मिळाली की प्रधानमंत्री फार भावनायुक्त झाले. ठीक आहे, हा व्यक्तिगत त्यांचा प्रश्न आहे, त्याच्यामध्ये त्यांना अशा प्रकारचा निवारा मिळाला असता तर आनंद झाला असता असं त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं दिसतं. पण त्याच्यावर मी काही भाष्य करू इच्छितो. एका बाजूला निवारा तो देण्याच्यासाठी ज्यांनी कष्ट केले ते याचा विचाराची आवश्यकता होती, आणि दुसऱ्या बाजूला आज या देशातल्या सर्वसामान्य लोकांच्या समोर विशेषतः तरुणाई जी आहे त्यांच्यात असलेली बेकारी, सामान्य माणसाच्या कुटुंब चालवायला त्रास होणारी महागाई, या दोन प्रश्नाच्या संबंधी कुठेतरी ओझरचा उल्लेख त्यांनी केला असता तर मला असं वाटतं की ते अधिक योग्य झालं असतं. पण ते प्रश्न न मांडता त्याच्यावर भाष्य न करता भावना होण्याची भूमिका हा मूळ प्रश्नांच्याकडून एका बाजूला लोकांना नेण्याची कामगिरी यात झालेली दिसते. तर ठीक आहे. आणि तिसरा मुद्दा माझ्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा जो राहून गेला असं वाटतं, मुख्यमंत्री होते नाही तर हो, तर या दोघांच्या असताना सोलापूर शहर, सोलापूर जिल्हा याचे काही प्रश्न आहेत. विशेषतः औद्योगिकरणाच्यासाठी इथं अधिक लक्ष द्यायची गरज आहे. आता आमचे काही सहकारी इथं बसले की आज ते ITचं या ठिकाणी काही केंद्र करता येईल का यासाठी बरेच प्रयत्न करतात. मला असं दिसतंय कदाचित एखाद्या महिन्यात किंवा 1.5 महिन्यात एक ITच्या संबंधीचं लहानसं सेंटर या ठिकाणी सुरू होईल आणि त्याचे प्रयत्न त्यांनी पूर्ण केले. एक चांगली कंपनी इथे यायची मला शक्यता दिसते. प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, पालकमंत्री यांची ही जबाबदारी आहे की सोलापूर हे एकेकाळची औद्योगिक नगरी, कष्टकऱ्यांची नगरी. आज इथल्या जुन्या काळाच्या ज्या मिल होत्या त्या सगळ्या आता बंद झालेल्या आहेत. नवीन काहीतरी उभं करायची गरज आहे. आज पुण्यासारख्या ठिकाणी 40-50 हजार तरुण सोलापुरात त्या ठिकाणी कामाला येतात. एवढ्या मोठ्या प्रमाणात तरुणाई सोलापूरच्या बाहेर कामाच्यासाठी जावं लागतं आहे. मला असं वाटतं की इथल्या औद्योगिकरणाच्यामध्ये अधिक लक्ष देण्याची आवश्यकता आहे. इथं औद्योगिकरणाला त्या औद्योगिक क्षेत्रात काम करणारे, कष्ट करणारे कामगार लागतात. इथं कामगारांची संख्या प्रचंड आहे, त्याची काही कमतरता नाही आणि म्हणून त्याच्यामध्ये लक्ष हे अधिक द्यायची आवश्यकता होती, पण त्याही प्रश्नाकडं त्यांनी बघितलं नाही. आणि त्यामुळे ठीक आहे, प्रधानमंत्री आले, मुख्यमंत्री आले, अनेक मंत्री आले आणि गेले. त्याचा इथे भल्याच्यासाठी फळामध्ये काय पडलं याचा विचार केला तर त्याचं काही समाधानकारक चित्र या ठिकाणी दिसत.
दादा साहेब, रोहित दादा पवारांवरती देखील आता ईडीची नोटीस जी आहे ती त्यांना आलेली आहे. यापूर्वी आपल्याला देखील अशी नोटीस आलेली आहे. काय नक्की कशा पद्धतीचं राजकारण सुरू आहे? कारण आधी म्हणजे तुम्हाला आली, नंतर आता रोहित दादांना आली, म्हणजे ज्येष्ठांना आणि
ते अनेकांना असं आहे की अनिल देशमुखांना आत टाकले, सामनाचे संपादक संजय राऊत त्यांना त्या ठिकाणी टाकले. आता अनिल देशमुखांच्यावरचा आरोप काय होता? एका शिक्षण संस्थेला देणगी घेतली त्याची 100 कोटी 75. चौकशी केल्याच्या नंतर त्यांना तुरुंगात टाकलं, त्यांना 6 महिने आत टाकलं. आणि त्याच्यानंतर ज्यावेळी ती केस कोर्टात गेली, कोर्टात आणि कोर्टाने त्याची छाननी केली, तर त्यावेळी लक्षात आलं की त्या शिक्षण संस्थेला एकाने त्याची 50 लाख का 1 कोटी देणगी दिली. आरोपपत्र काय 100 कोटी. आणि शेवटी कोर्टाने ताशेरे बांधून त्यांची सुटका केली. पण त्याच्यासाठी जो माणूस गृहमंत्री होता त्याला 6 महिने आत जावं लागलं. तीच गोष्ट संजय राऊतांची. तुम्ही कोणी काही लिहिलं असेल तर त्याचा राग हा कुठं तरी कुणाचं तरी बांधकामात काहीतरी तुमचं लक्ष होतं असा एक आरोप करून त्यांना त्या ठिकाणी आणतात. अशी कितीतरी उदाहरणं आहेत की आज ही ईडीचा वापर ही या सरकारचं हे हत्यार विरोधकांच्या संदर्भात वापरायचं कायमचं दिसतं. मला ते नोटीस दिली, ज्या वेळेला मी नोटीस दिली तर मी आत्ता येतो, आता आल्यावर सगळे हात जोडून काही घेऊ नका आणि नंतर काय झालं माहिती नाही. अशा अनेकांना नोटीस आली आहे. तुम्ही हल्ली दर आठवड्याला एखादी तरी बातमी तुम्ही छापता की परवा विचारे नावाचे एक आमदार कोकणातले, त्यांच्याकडे हे झालं. आणि याचा अर्थ एकच आहे की सत्तेचा पुरेपूर गैरवापर करून त्यांच्या विचाराशी सहमत नसलेल्या घटकांना या ना त्या माध्यमानं नाउमेद करायचं, दहशत निर्माण करायची, हा आत्ताच्या या सत्ताधारी पक्षाचा कार्यक्रम.
कोण बोलायचं मात्र
आणि त्याच्यातूनच जी काही नोटीस आली असेल ती नोटीस त्यातनंच आलेली, दुसरं काही नाही.
अजून बोलायचं आहे फक्त. बोलायचं आहे फोन कशाला लावतो?
आणि त्याची काही चिंता नाही.
पुढची भूमिका कशा पद्धतीने सामोरं जाणार आहे पक्ष म्हणून रोहितदादांच्या पक्षाच्या?
प्रश्न एकट्या रोहितदादांचा नाही, सगळ्यांचा आहे की ज्यांच्या रोहितदादांचा नक्की आहे, पण त्याच्यावर इतरांचाही आहे. आणि याच्यासाठी शेवटी कोर्टात लढणं, वास्तव चित्र मांडणं ही भूमिका आमच्याकडनं केली जाईल आणि जाते.
साहेब, खरं तर पूर्वी ईडी हे ग्रामीण भागात फारसं माहीत नव्हतं, शहरी भागातही माहीत नव्हतं. मात्र आता ग्रामीण भागातल्या लहान मुलांना देखील ईडीचा धाक लहान मुलं एकमेकांना ईडीचा धाक दाखवत आहेत. अगदी एक तालुक्याच्या नेत्यांपासून ते राष्ट्रीय नेत्यांपर्यंत ईडीचे नोटिसांचं सत्र सुरू आहे. अभिजित दादांना पण वेगळ्या पद्धतीनं गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
ते सांगितलं ना, पण तुम्हाला सांगितलं ना की या आयुधाचा संबंध राजकीयदृष्ट्या वेगळी मतं मांडणाऱ्यांना नाउमेद करणं, तिथं दहशत निर्माण करणं, याच्यासाठी हा वापर करणं हा कार्यक्रम चालू आहे. याच्या आधी सरकार होती, त्यांच्या काळात कधी नरसिंहरावच्या काळात मी त्यांच्या मंत्रिमंडळात होतो, आम्हाला कधी ईडी माहीत नसतं. त्याच्यानंतरच्या काळाची जी बघितली, देवेगौडाचं बघितलं, गुजरातचं बघितलं, या कुणाच्याही कालखंडामध्ये हे चित्र नव्हतं, मनमोहन सिंगाच्या नव्हतं. आज सातत्यानं एकच पक्ष सत्तेवर आल्याच्या नंतर या आयुधांचा वापर करतो. शेवटी लोकांच्यातच जावं लागेल आणि या प्रवृत्तीला विरोध करावा.
साहेब, इंडिया आघाडीचं लोकसभा निवडणुकीसंदर्भात तिकीट वाटपाचं सूत्र कसं असेल राज्यातलं?
साधारणतः असं आहे की आम्ही एक कमिटी केली, त्या कमिटीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडनं जयंत पाटील आणि हे आपले जितेंद्र आव्हाड आणि जयंत पाटील हे आमच्या काँग्रेसकडनं अशोकराव चव्हाण आणि नाना पटोले आहेत, शिवसेनेच्याकडून हे जे राऊत आहेत संजय ते आहेत. आणि आमची अशी इच्छा आहे आणि चर्चाही आम्ही आपसात केली की आम्ही याच्यामध्ये डाव्यांनाही सगळ्या घेणार आहोत. उदाहरणार्थ शेतकरी कामगार पक्ष किंवा लेफ्ट अँड राईट कम्युनिस्ट, आणि त्याच्याबरोबर ही जी वंचित हे संघटना आहे, प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालची, त्यांच्याशी सुद्धा माझं बोलणं झाले, त्यांच्याशी उद्धव ठाकरेंचे बोलणं झाले आणि त्यांनाही घेण्याच्या संबंधीचा विचार आमचा पक्का आहे. लवकरच त्या संबंधीचा अंतिम निर्णय होईल आणि या सगळ्या समूहाच्या वतीनं उद्याच्याला उमेदवार उभं करण्याची कल्पना आमच्या सगळ्यांची. साधारणतः जी चर्चा आम्ही लोकांनी केली, मी त्या चर्चेत नाही आहे, पण जे आमच्या सहकार्यांनी मला रिपोर्टिंग केलं की 48 जागा आहेत, त्या 48च्या ठिकाणी जवळपास 35-36वर एकमत आहे आणि बाकीच्यांची चर्चा त्यांची चालू होईल.
सर, सोलापूर लोकसभेची जागा आपण आधी राष्ट्रवादी म्हणत होतो, आता सध्या कुठल्या पक्षाला घेणार?
आज आम्ही सांगू शकत नाही, कारण ती चर्चा अजून झाली.
कारण तुमची मध्ये बांधणी चालू होती राष्ट्रवादीला इथली जागा घ्यायची.
आमची डेफिनेशन या जिल्ह्यात आम्हाला अधिक लक्ष घालायला संधी आहे असं वाटतं, पण आघाडीला काही त्रास होईल, आघाडीची निगा गेली असं आम्ही काही होऊन देणार नाही.
साहेब, जरांगे पाटील यांनी
साहेब, परवा सुशीलकुमार शिंदे साहेबांनी एक वक्तव्य केलं एका सभेमध्ये की मला आणि प्रणिती शिंदेला भाजपकडून ऑफर आहे पक्षात येण्यासाठी. काय नक्की या संदर्भात कशा पद्धतीचं
मला माहिती
साहेब, जरांगे पाटील यांनी आपली भूमिका जाहीर करावी आणि लोकसभा लढावी असं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलेलं आहे.
विधानसभा.
त्यांचं मत आहे, त्यामुळे त्यांच्याबद्दल मी काय सांगणार.
ते पण जरांगे पाटलांचं जे काही त्यांची मागणी आहे ते हाताळण्यामध्ये सरकार कुठेतरी अपयशी पडतं, कारण सातत्याने आश्वासनं त्यांना मिळत आहेत. काल त्यांनी देखील प्रतिक्रिया दिली, केवळ आश्वासनाने आमचं भागत नाही, आम्हाला ठोस निर्णय पाहिजे, अन्यथा आम्ही आजपासून मोर्चामध्ये ठाम आहोत. आज ते मुंबईला जात आहेत. काय सरकारचं कुठं चुकतंय?
माहीत नाही, त्यांनी त्यांचा आरोप तुम्ही तुमच्या एकाने त्यांचं एक विधान छापलं आहे की त्यांचा उपवास सोडायला दोन मंत्री गेले होते आणि त्या दोन मंत्र्यांनी त्यांना काही आश्वासनं दिली, ती आश्वासनं पाळलेली नसावीत असं दिसतंय. पण त्यांचं स्टेटमेंट असं आहे की माझा उपवास सोडायला जे आले आणि ज्यांनी माझ्याशी विचार केला आज ते का पुढे येत नाही. याचा अर्थ त्या चर्चेत काहीतरी त्यांनी कमिटमेंट केले असावेत, मला माहिती नाही, पण त्याची पूर्तता नाही, त्यामुळे ते तोंड दाखवत नाही आणि त्याच्याबद्दलची नाराजी जरांगेंनी व्यक्त केली असेल.
साहेब, अजित पवार यांनी एका सहकारी संस्थेमध्ये भाषण करताना असं बोललं आहे. अजित पवार यांनी एक सहकारी संस्थांच्या <clears throat> कार्यक्रमात भाषण करताना असं बोललं आहे की वयस्कर लोक तरुणांना संधी देत नाही. अप्रत्यक्षपणे तुमच्यावर टीका केल्या जाते.
तुझं काय
हां,
तुझं काय
नाही, वयस्कर लोक तरुणांना संधी देत नाही असं त्यांनी म्हटलं आहे अजित पवार यांनी भाषणात.
ते कुठून आले आणि त्यांना कुणी आणलं, त्यांना तिकीट कुणी दिलं पहिल्यांदा, आणि अशी किती लोकांचं सांगू कसं याच्याकडे फार लक्ष द्यायचं नाही.
साहेब, काल आपल्याच पक्षाचे सुनीलजी तटकरे जे आहेत, जे आता अजितदादा पवारांच्या सोबत आहेत, त्यांनी अशी टीका केली की पवार साहेबांनी पक्षातील जी काही लोकशाही आहे ती पायदळी तुडवली अशी टीका केलेली आहे. खरं तर आपल्या बाबतीत अशी टीका होणं कितपत योग्य आहे?
तुम्हाला योग्य वाटतं का?
तुम्हाला असं कुठे दिसतं की मी हुकुमशहासारखं वागलो?
त्यांचं असं म्हणणं आहे की हुकुमशहाच्या पद्धतीने वागले.
आता हे अध्यक्ष आहेत, यांनी सांगावं की त्यांच्या सगळ्या कारकिर्दीमध्ये कुठं माझ्याकडनं त्यांच्यावर सक्ती केली असं करा.
अजिबात नाही.
आम्ही सगळे एका विचाराने आपसात बसून निर्णय घ्यायची प्रक्रिया करतो. चला.
चल.